बिबट्याच्या वाढत्या हल्ल्याविरोधात संगमनेरमध्ये जन आक्रोश मोर्चा निघतोय. आमदार सत्यजित तांबे, जयश्री थोरात यांच्यासह तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी झाले आहेत. अगदी काही वेळातच हा मोर्चा प्रांत कार्यालयावर धडकणार असंही समजतंय. हे दृश्य आपण बघू शकतोय. संगमनेरमध्ये हा मोर्चा निघालेला आहे.
ज्या कारणासाठी मोर्चा काढत आहे.
भव्य असा हा मोर्चा आहे. बिबट्याच्या वाढत्या हल्ल्याविरोधात संगमनेरमध्ये जनाक्रोश मोर्चा निघतोय.
बिबट्या हटवा, जन आक्रोश आंदोलनात, जन आक्रोश आंदोलनात, जन आक्रोश आंदोलनात. बिबट्या की आपण ज्या कारणासाठी मोर्चा काढत आहे.
मागील अनेक दिवसात खरं तर संगमनेरमध्ये बिबट्यांचे हल्ले अनेक वाढल्याचं बघायला मिळते. अनेक जणांवर त्यांनी हल्ला सुद्धा केलेला होता आणि या सगळ्याच पार्श्वभूमीवर जे नागरिक आहेत ते आक्रमक झालेले आहेत. संगमनेरमधील नागरिकांनी हा असा मोर्चा काढलेला आहे. बिबट्याच्या वाढत्या हल्ल्याविरोधात संगमनेरमध्ये जनाक्रोश निघालेला हा मोर्चा. आमदार सत्यजित तांबे, जयश्री थोरात यांच्यासह तालुक्यातील नागरिक सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. अगदी काही वेळातच प्रांत कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. त्यांना निवेदन खरं तर सगळ्या नागरिकांकडून दिलं जाईल.